Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
दोंडाईच्यात 7 दिवसांपूर्वी बालक बेपत्ता झाल्याची घटना. 6 वर्षांच्या टिल्याला गुजरातमधील बलसाड येथून घेतले ताब्यात. दोंडाईचा पोलिसांच्या कामगिरीचे होते कौतुक. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहरातून 7 दिवसांपूर्वी टिल्या मनीष पवार हा अवघा 6 वर्षांचा मुलगा बेपत्ता झाल्याची नोंद पोलिसात दाखल झाली. दोंडाईचा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांनी वेगात तपासचक्रे फिरवून अखेर गुजरात राज्यातील बलसाड येथून या मुलाला ताब्यात घेऊन त्याच्या आई-वडिलांच्या स्वाधीन केले आहे. पोलिसांच्या या कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक होते. सारिका सुनील भवरे या महिलेने दोंडाईचा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. शहरातील गुरव स्टॉप परिसरातून बेपत्ता झालेल्या या मुलाचा पोलिसांनी शोध घ्यायला सुरुवात केली. तो बेपत्ता होण्याआधी सगळ्यात शेवटी एका लग्न सोहळ्यात जेवताना आणि तिथून दोंडाईचा रेल्वे स्थानकात असल्याचे संदर्भ मिळाले. पोलिसांनी धुळे नंदुरबार जिल्ह्यासह या रेल्वे लाईनवरील भुसावळ आणि गुजरात या दिशेनेही पथके रवाना केली. मुलाच्या फोटोसह भित्तीपत्रके तयार करण्यात आली. गुजरात राज्यातील बलसाड येथे एका सामाजिक संस्थेत हा मुलगा जमा असल्याचे गुजरात पोलिसांकडून समजले. त्यानुसार कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून 6 वर्षांच्या टिल्याला अखेर त्याच्या कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात आले. यामुळे त्याच्या पालकांसह अनेकांनी समाधान व्यक्त केले. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी के. के. पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, उपनिरीक्षक चांगदेव हंडाळ, हेमंत राऊत, नकुल कुमावत, कर्मचारी सुनील महाजन, पुरुषोत्तम पवार, हिरालाल सूर्यवंशी, हर्षल सोनवणे आणि अक्षय शिंदे यांनी ही कामगिरी केली. प्रतिनिधी समाधान ठाकरे, Zep Marathi, दोंडाईचा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.